गाडीत बसूला पहिल्यांदा पकनास बोलला तिथं मारले मला चार पाच कारण कोणा मार्केट यार्ड मध्ये आणलं मला तिथे कोणाच गुन्हा जाक तुम्ही पोलिसात कम्प्लीट केली की नाही पोलिसांमध्ये गेला नाहीच चालायला जाणार काय करतो लहान लहान लेकरात माझ्या लेकरला देतो घाण घाण घरी घरात खिडकी फोडली सर त्यानं आता दार फोडले त्यानं कोण आहेत ते अनिल कदम हा घाण घाण काय बी शिवाय देते सर किती आपण पैसे घेतले होते त्यांच्याकडून पाच हजार आणि त्यात पानपट्टी बिघी घेतली आमची त्याने कशासाठी पैसे घेतले हा ह्या पैशासाठी कशासाठी घेतले होते आम्हाला माहित नव्हतं मग ते नाचले आमच्या घरातून धमके द्यायला लागला आम्हाला सगळं माझी सासरी पडून असतात सासू पडून असते त्याला घाण घाण शिवाय देतो येऊन मला शिवाय देतो का मग मी रोज कामाला जाते सर घरी आला की घाण शिवाय देतोच येतो मग तुम्ही त्यांच्या विरोधात काय कंप्लेंट दिली नव्हती का नाही दिली आज जास्त आम्हाला धमकी आता मग तुला दाखव घेतले होते का नाही नाही असे व्याजाने दिले तर त्याला आम्ही फेडले पैसे पाच हजाराचे पन्नास हजार फेडले तरी पानपट्टी उचलून सतरा ऐंशी हजाराची आणि त्याने अजून आम्हाला चांगला असं करायला सारखं किती टक्क्याने घेतलं होते पैसे तुम्ही किती वीस पंचवीस टक्क्यांनी काय मागणी आहे तुमची काय मागणी जागा लिहून द्या मग आमच्या नावा तुमची मागणी काय मग आता सध्या आम्हाला सर का नाही त्रास द्यायला आहे बाबा फार त्रास द्यायला आहे धमक्या देतो दे आम्हाला की त्यांना रात्री मग मारवड मारून ती मारून म्हणतो आता माझं तर तू कुठं नाव सांगितलं की तुला खासच करतो गरीत आले की आणि आम्हाला सुद्धा माझ्या लेकरला घाण शिवाय द्यायला रात्री हां okay. माझ्या अंगावर येते मारायला तुझी बायको okay. ती अंगावर मारली येते माझ्या काय झालं ना सगळी जबाबदारी त्याची आणि आम्हाला त्याने धमक्यात देतो आता म्हणला की घरी तुला दाखवतो मला तुझ्या लेकरला बघतो म्हटला मग आता आपली मागणी काय आहे मागणी काय ह्याला ह्याची हे कारवाई झालीच पाहिजे हा ह्याने पोलिसाला पैसा देऊन ह्यानं तोंड मिटवलं पण ह्यान हे ह्याच केलंच पाहिजे काहीतरी हा ह्या दोघांनी मिळून आम्हाला इतका त्रास दिला ना अक्षरशः मला माझे ऍडमिट सगळं कागदपत्र सगळं तुम्हाला आणून दाखवतो सर आणि इतका त्रास दिला आम्हाला या आठवड्यात तर चार वेळेस मारले माझे आठ तीन दिवसाखाली माझी केसरीदर मारलं त्या मला म्हणून माझा मला न्याय द्यावा माझी मत आहे बाकी काही नाही हां आम्हाला ह्याच्यापासून धोका आहे हां